नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत pitrupaksha जवळ आलेला आहे आणि पितृपक्षांमध्ये आपल्या पितरांची सेवा आपल्याला करायची आहे. आपण पितृपक्षामध्ये दानधर्म करत असतो. अनेक वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी तयार असतात. तर आपल्याला पितरांसाठी अतिशय महत्त्वाची एक सेवा करायची आहे. त्यामुळे आपले पितर आनंदी होतात, सुखी होतात. आणि pitrupaksha हा वर्षातून एकदाच येत असल्यामुळे आपल्यावरती जर प्रखर पितृदोषाचा त्रास असेल किंवा आपल्याला खूप अडचणी असतील किंवा खूप काही मोठा त्रास असेल आणि कामे यशस्वी होत नसतील तर आपल्याला आपल्या पितरांसाठी त्यांना सुखी आणि समाधानी ठेवण्यासाठी एक अतिशय प्रभावशाली आणि शक्तिशाली सेवा करायची आहे. आणि ती सेवा म्हणजे पितृपक्षामध्ये आपल्याला एकदा तरी मनापासून संक्षिप्त shrimadbhagwat ग्रंथाचे पारायण अवश्य करायचे आहे. हे पारायण केल्यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचा प्रखर pitradosh असेल तरीही तो नाहीसा होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इतर कोणत्याही पद्धतीची सेवा करण्याची गरज नाही आहे. फक्त एकच पारायण केले या ग्रंथाचे तरीसुद्धा आपला pitradosh नाहीसा होतो आणि आपल्या घरातील सर्व काही अडचणी, सर्व काही प्रश्न मार्गी लागतात. पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी नक्कीच आपले पित्र दूर करतात. कारण या दिवसांमध्ये पितृपक्षामध्ये आपले जे देव असतात ते आपल्या पितरांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर पाठवत असतात आणि याचमुळे आपल्याला या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला जेवढी काही शक्य होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आणि त्यांची कृपा आपल्यावरती प्राप्त करून घ्यायची आहे. त्यासाठीच तर देव आपल्याला पितरांना पृथ्वीवर पाठवत असतात. म्हणूनच आपल्याला या संधीचा फायदा घेऊन पितरांना खुश करण्यासाठी, त्यांना समाधानी आणि सुखी ठेवण्यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी काही ना काहीतरी सेवा करायच्या असतात आणि त्यामध्ये सर्वात अतिशय प्रभावी आहे ही सेवा, अतिशय शक्तिशाली आहे आणि या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे आपल्यातला प्रखर pitradosh नाहीसा होणार आहे आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणीसुद्धा दूर होणार आहेत आणि आपल्या आयुष्य सुखी आणि समृद्ध होणार आहे. तर या ग्रंथाचे पारायण कसे करायचे आहे हे आपण आता थोडक्यात पाहूयात. तर shrimadbhagwat ग्रंथ हा खूप मोठा ग्रंथ आहे आणि त्याचे पारायण करणे प्रत्येकालाच जमेल असे नाही. प्रत्येकाच्या घराच्या कामामुळे किंवा आपल्या ज्या काही रुटीनमुळे जर आपल्याला शक्य होत नसेल, 2 ते 3 तास हे पारायण चालू शकते आणि आपल्याला जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही संक्षिप्त shrimadbhagwat ग्रंथाचे पारायण करू शकता.
ते आपल्याला ऑनलाईन मिळेल किंवा dindoripranit तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा तुमच्याजवळ जर केंद्रामध्ये जर असेल अवेलेबल तर तिथूनसुद्धा तुम्ही मागवू शकता. आणि यामध्ये फक्त 14 अध्याय आहेत, 700 श्लोकी हे पारायण आहे आणि हे पारायण आपण अतिशय मनापासून करायचे आहे. आणि कसं आहे ना, आपला जन्मच मुळात काही ना काहीतरी कुणाचे तरी देणे लागत असतो आपण, किंवा आपले मागच्या जन्माचे काही ना काहीतरी पांग फेडायचे असतात, त्यासाठी झालेला असतो. आपण मागच्या जन्मामध्ये काय केलेलं असतं, बरे वाईट कर्मे केलेली असतात, ही आपल्याला माहीत नसतात. आणि त्याचमुळे या जन्मामध्ये आपल्याला जे काही करायचं आहे, पितरांसाठी असू दे, आपल्यासाठी असू दे किंवा समाजासाठी असू दे, जे काही करायचं आहे ते चांगलंच करायचं आहे या भावनेने आपल्याला सर्व काही सेवा करायच्या आहेत. आणि खरंच अध्यात्मामध्ये आपल्या खूप काही शक्ती दडलेली आहे आणि प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी जो कोणी साध्य करत असेल, अतिशय बॅलन्स करून साध्य करत असेल तर तो सर्वात सुखी मनुष्य या जगातला तरी असेल. तर संक्षिप्त shrimadbhagwat ग्रंथामध्ये अध्याय 14 आहेत आणि अतिशय साधे सोपे अध्याय आहेत आणि हे मराठी प्राकृतमध्ये आहेत, त्यामुळे आपल्याला अगदी समजेल अशा भाषेमध्येच हे अध्याय आहेत. आणि स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे ज्या पद्धतीने मराठी प्राकृत भाषेमध्ये अध्याय आहेत त्याच पद्धतीने हे अध्याय आहेत, त्यामुळे वाचण्यासाठी अतिशय वेळ लागणार आहे असंही नाही आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार दिवसभरात या ग्रंथाचे कधीही पारायण करू शकता. मात्र सकाळी केले तर सकाळीच नियम ठेवायचा आहे पारायण करण्याचा, संध्याकाळी जर वाचलं तर संध्याकाळीच तुम्ही वाचू शकता. अशा पद्धतीने मधल्या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला हे पारायण वाचायचं नाही आहे. बाकी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही वाचू शकता, या ग्रंथाचे पारायण करू शकता. तर आता आपल्याला हे पारायण करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचे आहे. तर स्वामींचं आपल्या जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे ते आपल्याला सुरुवात आधी म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ स्वामी समर्थांची करायची आहे आणि त्यानंतर गायत्री मंत्राचे पठण आपल्याला 11 वेळा किंवा 24 वेळासुद्धा करू शकता. आणि त्याचनंतर आपल्याला गणपती अथर्व शिष्य एकदा म्हणायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला संक्षिप्त shrimadbhagwat ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर या ग्रंथाचे पारायण आपल्याला 9 वेळा, 7 वेळा, 11 वेळा किंवा 24 वेळा असे आपण करू शकतो. 3 वेळासुद्धा या ग्रंथाचे पारायण करू शकतो. जर आपल्याला काहीच जमत नसेल तर आपण एकदासुद्धा हे पारायण केले तरी चालणार आहे. एकाच बैठकीत बसून आपण 14 अध्याय वाचायचे आहेत. 1.5 ते 1.75 तास लागते आणि या वेळेला तुम्ही हे पारायण अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो. त्याआधी आपल्याला सर्वात अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त सेवा आहे, त्यामुळे तुम्ही किती दिवसाचे पारायण करणार आहात त्यावरती सर्व अवलंबून आहे. तुम्ही जर 3 दिवसाचे पारायण करत असाल तर संकल्प करायचा आहे आणि या संकल्प केल्यामुळे तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. जी काही संकल्पयुक्त सेवा करत आहात त्यामध्ये आपण मांसाहार करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा आपल्याला करायचे आहे.
आणि दुसरं म्हणजे दुसऱ्याच्या हातचं काहीही खायचं नाही आहे, म्हणजेच परान्न आपल्याला घ्यायचं नाही आहे. हेच साधे सोपे नियम पाळून आपण हे पारायण करायचं आहे. पारायणामध्ये आपल्याला कोणत्याही मांडणीची आवश्यकता नाही आहे. फक्त आपल्याला जे सांगितलेलं आहे तेवढं करून फक्त आपल्याला हा ग्रंथ घरामध्ये आणून या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. संकल्प करत असताना आपल्याला फक्त आपल्या पितरांसाठी, पितरांना शांती मिळावी, मुक्ती मिळावी आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळावा यासाठी आपण संकल्प करायचा आहे. आणि त्याचनंतर आपला जर pitradosh असेल तो पूर्णपणे नाहीसा व्हावा यासाठी आपल्याला संकल्प करून ही सेवा पूर्ण करायची आहे. तर आपल्याला खूप इच्छा असेल आणि तरीसुद्धा आपल्याला काही कारणांमुळे पारायण करणे शक्य नसेल तर आपल्याला या ग्रंथातील एक अध्याय दररोज जरी वाचला तरीही चालणार आहे. एवढी जरी आपल्या पितरांसाठी आपण सेवा केली तरीसुद्धा पितृपक्षामध्ये आपल्याला प्रखर जो pitradosh आहे तो सुद्धा कमी होण्यास मदत होते. पितरांचा आशीर्वाद मिळत असतो आणि त्यांच्या मनाला शांती लाभल्यामुळे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणीसुद्धा दूर करत असतात. म्हणून आपल्याला पितृपक्षात ही संधी सोडायची नाही आहे आणि प्रत्येकाने संक्षिप्त shrimadbhagwat ग्रंथाचे पारायण हे करायचेच आहे. एक दिवसाचे पारायण केले तरीही चालणार आहे. एका बैठकीत बसून आपल्याला 14 अध्याय वाचायचे आहेत आणि आपल्या पितरांना खुश करायचं आहे आणि त्यांची सेवा करायची आहे. त्यामुळे आपले pitru आपल्यावरती खुश होतात, प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या मुलालेकरांना जो काही आशीर्वाद मिळतो त्यामुळे त्यांचे जीवन सुखी होते आणि आपले सुद्धा जीवन सुखी होत असते. त्यामुळे आपल्याचसाठी ही सेवा आपण करत असतो, पण पितरांना जर सुखी ठेवलं, त्यांच्यासाठी थोडंसं आपण काहीतरी केलं तर मात्र ते आपल्याला आयुष्यभरासाठी आशीर्वाद देऊन जातात. म्हणूनच आपल्याला ही सेवा सोडायची नाही आहे, ही सेवा करायची आहे आणि प्रत्येकाने करायची आहे. तर ही होती छोटीशी माहिती संक्षिप्त shrimadbhagwat ग्रंथाचे पारायण कसे करावे याचे नियमसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.